नमस्कार. रिया आणि रवी आता प्रेमात पडलेले असतात. त्यांना आता वाटत असतं की आपण एकमेकांजवळ लग्न केलं पाहिजे. त्यामुळे रवी रियाला म्हणतो, अगं आता कसं सांगू मी बाबांना, मला काही कळत नाही. बाबा जरा टेन्शनमध्ये आहेत, त्यांच्या पेन्शनचं काम अजून काही झालं नाही ना, त्यामुळे त्यांना जरा टेन्शन आहे. ते कोर्टाची केस झाली ना मग मी बोलतो आपल्या लग्नाविषयी. त्यावर रिया म्हणते, हो हो बोल तू त्यानंतर, काही हरकत नाही, मी काही एवढी उतावळी नाही लग्नासाठी, मी थांबेन तुझ्यासाठी, काही काळजी करू नको, असं रिया म्हणते. तेव्हा रवी खूपच खुश असतो. रवी विचार करत असतो की बाबांना सांगू कधी. सुधाकर राव इकडे कोर्टात आलेले असतात आणि इकडे रियाचे बाबा सुद्धा कोर्टात आलेले असतात. आता सुधाकर राव आपली पेन्शन मिळत नाही म्हणून कोर्टात दाखल झालेले असतात आणि ते जज साहेबांना सांगतात, जज साहेब अहो ह्या या माणसामुळे माझी अजून पेन्शन अडकलेली आहे. या माणसाने एक सही केली असती ना तर माझी पेन्शन मिळालेली असती, पण हा माणूस सही करायला तयारच नाही. हा ह्याचा हेका धरून बसलेला आहे, हा सही करणार नाही म्हणतोय. जज साहेब ह्यांनी एक सही केली तर मला पेन्शन मिळेल, मी काय करू जज साहेब, म्हणून मला कोर्टात यावं लागलं. असं सगळं सुधाकर राव कोर्टात सांगत असतात. कोर्टात जज साहेब सगळं सुधाकर रावांचं ऐकत असतात. सुधाकर रावांचं बोलणं झाल्यावर रियाच्या बाबांना कोर्टात बोलवलं जातं आणि त्यांना विचारलं जातं, नेमकं काय झालंय, तुम्ही ह्यांच्या पेन्शनच्या पेपरवर सही का करत नाही? त्यावर रियाचे वडील सांगू लागतात, अहो काय सांगू, हा माणूस पक्का फ्रॉड आहे. या माणसाने एका हसत्या खेळता कुटुंबाचा घरचा मेन माणूस आपल्या गाडीखाली गमावला आहे, त्यामुळे याच्या पेन्शनच्या पेपरवर मला सही करायची इच्छा होत नाही, म्हणून मी सही करत नाही. ते ऐकल्यावर सत्या, मीरा, सुधाकर राव सगळ्यांना धक्का बसतो, कारण नको ते प्रकरण हे रियाच्या बाबांनी कोर्टात काढलेलं असतं. आता सत्याला खूपच राग आणला असतो. सत्या धावतच रियाच्या वडिलांवर जातो आणि त्यांची कॉलर पकडतो आणि तिथेच रियाच्या वडिलांना धबाधप मारू लागतो. त्यावेळी पोलीस धावतच जातात आणि सत्याला बाजूला करतात. त्यानंतर सत्या म्हणतो, हे कसं शक्य आहे, माझे वडील फ्रॉड नाही, माझे वडील खूप चांगले माणूस आहेत. अहो माझ्या वडिलांनी जो गाडीखाली सापडला त्याची मुलगी सून म्हणून घरी आणलेली आहे आणि प्रायश्चित्त भोगलेलं आहे, त्यांचा काही दोष नव्हता तरी सुद्धा, आणि हा माणूस ते प्रकरण घेऊन बसलेला आहे, काय बोलायचं या माणसाला. सगळे कोर्टातले माणसं हे सत्याकडे बघत असतात, कारण सत्या हे सत्य बोलत असतो. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.